थांब, पाऊस तर जाऊ दे की.
ए यार, पाऊस आहे का?
तिनं बाया शेठ <laughs> उद्या कुठे
हा बाबा, कसं बघू उद्या आता संध्याकाळी नियोजन करू.
संध्याकाळी नियोजन करा म्हणतोय. झाला विषय असा, ते भारतचा पायरा झालाय अमरापुरात सुलतान बरोबर, आणि ब्रह्माचा पायरा झालाय चोराड्यात.
हो मला. हा,
कुठल्या गावचा नंदी आहे तो?
आहे ते गावाचं नाव माहिती
गावाचं नाव काय आठवना. तर विषय आता असा झाला की बाया शेठ भारतकडे जाणार का ब्रह्माकडे जाणार?
काय आमचं झालंय माहिती नियोजन.
काय
काय झालं ते?
गोंड्या, काय झालं नियोजन?
तुम्ही भारतकडे जायचे.
कोणी? मी? हा,
म्हणजे आम्ही दोघं पण पाहिजे ना बरोबर.
मी तेच म्हणणार होतो. काय माहिती आहे का, ते ब्रह्माला नथ कोण घालायचं,
हम्म. हो, आमचं मला वाटलं.
ते नथ घातली पाहिजे. आणि त्या दिवशी जरा इद्रापणा केलाय ना इथं.
हां, तुम्ही काय
नाही हात घाल.
आणि भारतला प- सुट्टी कराय कोण?
कमी आहे की उद्या.
पम्या तू म्हणलाय, मग पम्या, मी, दीपक, दीपक ड्रायव्हर.
हो. हो. आम्ही काय तिथं कसं कसं होतंय आमचं.
नाही तर बघ, एक टू व्हीलर घेऊ संकट काय लय अंतर नाही
हां, आणि हां, तरी पण गावलं पाहिजे का नाही?
कळते ना. समज बायच्या गट माग पुढं आलं.
नाही काय करत टू व्हीलरची समजा काय होतंय बघायचं जाऊन तिथं
जरा पळा पळी होणार.
हा,
पळा पळी लई होणार हो.
एका चिठ्ठी टाकायची बारा ब्रह्माची.
पळा पळी
ब्रह्माजी नव्ह का मारण्याच्या नादात हे कुठं बघा सगळा खाली घेतला.
हां,
शेंगाच काय ते पुढे कापी एक शेण वर.
कापतोच का त्या शेंगामुळे तर भारी दिसतंय.
अरे जरा शेंड नुसतं
शेंब्या घाली की रे, शेंब्या घाली कापायला तिथं.
शेंब्या घालायच्या. मग आता उद्या गाडी सांगितल्या तर ते काय म्हणते, ते मी मी सांगितलं नाही, अमरापुरात आधी उतरायची दोन तिथनं.
हम्म, होच की. त्याला घातले गणपती बसलाय सगळ्यांनी.
मग पहिल्यांदाच असं झालंय की दोन नंदी आहेत आपलं आणि दोन्ही नंदीचा पायरा वेगवेगळ्या ठिकाणी. मग आता भारतभर होय
कोणाचं नाव म्हणल्या?
रानात काम
गोंड्या भाऊ, गोंड्या भाऊ आणि बाह्य शेत काय एकमेकाला सोडून झाली.
काय
काय करायला आम्ही गरीब आहे.
कोण
गरिबी
आम्ही दोघं
काय पत्रिका छापली का नाही काय?
गरीब गाडा मालक
गरीब गाडा मालक जाणार चोराला, आम्ही आपलं पळून
तांदूळ तर द्यायला याचं घालला.
चोरांना दोन तीन नंदी आहे ती, म्हणून साहेब निघाली तिकडे
नानाने फोन लावून सांग.
कोण
गावातले आपल्या.
तसं काय नाही. मला इथं आता जर विचारलं माहिती सगळ्यांनी
त्र्याण्णव सत्तर त्र्याण्णव
हा
कोण कुणी कोण कुणी जाणार तर सगळी मला माहिती आहे अमरापूर म्हणणार.
का का
लाव.
पण नाही आलं, कारण ती गाडी जरा कशी खात्री आहे काय नाही. म्हणून आम्ही आधीच ठरवलं होतं.
नाही नाही, ह्यो काय करून दुकान बोलतोय ह्यो ब्रह्मापूर घातल्याला.
होतोय की पण तो पण होतोय तरी पण आपल्या पोरांना सांगतो तुम्हाला.
तुम्ही कोण कोण आहे?
मगाशीच एक जण म्हणला मी मी उद्या अमरापूरला जाणार बरं का.
अय, आता तुम्ही कोणीकडे आहे?
कोण कोण रे?
दीपक शेट्टी
हे ब्रह्माकडे आहे का बाहेर?
<laughs> आमच्या गाडी बसवायची ब्रह्माची गाडी.
ब्रह्माकडे. हा,
ब्रह्माकडे ते तुम्हाला सांगतो
आमच्या ब्रह्माकडे जावा. आमच्या ब्रह्माकडे जावा म्हणलं. आम्हाला जरा टाइम नाही ना, नाही तर आला असतो.
यो भैया
हा
यांना आम्हाला घरी ठेवलंय.
आणि गुंड्या भाऊ दोघं जण जाणार आहे ब्रह्माकडे, मी एकटा भारत सोडायला जाणार आहे.
बरं बरं.
याला का त्या रॉकीचं बघ काहीतरी आता ते ते परवा दिवशी बांधलेला का डांबाला.
अहो तो ह्याच्यात पोती सगळी उघडून काढत बाहेर.
होय होय, नाही तर नाही ती इथं. जाते म्हणलं तिथं.
हा या ना लोक ते कुट्टा भिजायला लागलाय.
कुठं पण ती आहे.
पहिल्यांदा कुट्टा आण. कसा बिचार व्यायाम घेतोय.
भैया जा तुझा त्याला का आंबू नका त्याला.
म्हणजे या गोड्या घेतो.
मग चिठ्ठ्या टाकायच्या इथे अजून.
अरे ते बघ आंबू नका म्हटलं लय त्याला.
नाही नाही काय चांगलं आहे.
चांगला आहे ती रे, त्याला आंबू ती भैया
आहे ना चांगला स्वभाव लय भारी.
नाही, तिघं समान काम करतोय आम्ही.
पण चांगला आहे, पण त्याचं पण म्हणजे करू लागतंय इकडे तिकडे असं काय.
आंबू नका त्याला.
आणि शेठ कसा शेठ, तीन दिवस व्यायाम झाला, उद्या गॅप, उद्या आता मैदानला, म्हणजे उद्या गॅप देणारच होतो आपण.
घ्या द्यायचं.
आता परवा दिवशी डायरेक्ट फेरा ब्रह्मा शेठ का गोड्यावर
बघूया परवा दिवशी फेरा नाही नक्की केली सोड फेरा नाही.
नक्की केलं पाहिजे ना.
होय ना, त्यांना किंद्याला पळा येत नाही काय पाहिजे कोण जेव्हा नक्की अशा होते तेव्हा जरा कचरा
बाजीच कधी नियोजन होय? बाजीच नियोजन कधी केलं?
नाही केलं.
आयला होय, काय या नक्क्यात
विट्टू विट्टूचा नादच करू नको पळायच्या बाबतीत.
होय.
दिला फेरा
गेला ना व व्हिडिओ बघ आमरापुरात गट असा सुट्टा काढला आणि कडबत्र हातात आहे.
आता नाही, आता नाही, आता नाही.
कधी आत्ता?
आता मार
तुला मी त्या दिवशी काय सांगितलं?
बघू बघू विटू विटू बघू.
विट्टूचा बी फेरा होता.
ए त्या दिवशी तुला काय सांगितलं मी?
मी काय म्हणत होतो, आलं विटू जरा कहर करणार बरं
शंभो
तू
का, वाटतंय काहीतरी.
अरे तिथं गायांच्या ह्यानं मस्ती करते लय. इथं आत्ता कमी आलं असेल. दोन दिवस कसं केलं बघितलं रूप त्याचं काय मी बळच सांगतोय काय खोट खोट.
भैया मग असं करे का, विटून बाजाला फेरा देऊया आणि
द्यायचा द्यायचा इकडे
गायांच्या ह्यानं लयच मस्ती करत होतो.
का डायरेक्ट मैदानात काढ्या.
शंभो तुला काय सांगितलं त्या दिवशी?
होयच की. अरे लय जण सांगितलं, एक जण आहे.
हा काय
दे पत्र घे, पत्र दे,
नको नेलं पाहिजे.
मग बाजाला विटूवर फेरा राहू दे.
पत्र दे इकडे.
व्यायाम ती व्याधी झाला मग फेरा टाक.
हा तेच की, बाजाला विटूवर फेरा राहू दे म्हणतोय मी.
हे गप.
हा
अं, विटूचा फेरा काढ्या फक्त.
अरे ठीक आहे काय
हा घोडा नीट काढ.
हा
हा काय माहिती आहे का, बाजीला डायरेक्ट मैदानात काढू.
हो गोड्या हा तसं
हा गोड्यावर काढू फेरा, म्हणजे विटू गोडा रायबा तीन न्यायची एका टायमाला.
तीन घेऊन
बघू बघू बाबा बघू बघू.
तुझा
मी म्हटलं अजून पळवलेला नाही विटू यांनी.
नाही नाही तो नाही, शिवभारतचा तुझा इथंच कुठेतरी
आता काय चिला
असतंय काय?
झालंय. अरे चला ये दादा मला
लागा ए नाना ते झाले का, लागा वाटतं ला. हा विटू आई,
सांगतोय रे.
विट्टू आई विट्टू गट काढलाय.
रात्री कानापाशी यायला नुसतं वरडायचं.
चंगो चंगो मंगो
हे जरा लांब आलाय
कित किती दिवसापूर्वी जाय रे?
तरी दोन तीन महिने सांभाळा सांभाळा गेला होता.
दोन तीन महिन्यापूर्वी जाय.
तेव्हा आता मैदानाला आहे नाही
काय ते
कुठल्या खांदी आहे भैया?
दुई खांदी
तुझी खांदी आहे. आत्ता यो उजवी आहे ना?
उजवी डावी नाही
आत्ता पळालेला डावी नाही.
डावी नाही
काय सांगतोय?
भैया शेठ ऐका जरा रॉकीचं काय म्हणतील बघा.
हो
ह्यो ह्याचं पण राव रॉकी ठेवूया काय?
अरे होयच की. नाही नाही होय मी काय म्हणतोय
राकेश रॉकी.
हा
हा
बघा म्हणतोय, हत्ती गावात लावा, लागणी करायची त्या जरा देखील लक्ष द्या. एवढी मैदान उद्याच खेळा जरा बघा शेतातलं, नुसती बैल बैल करू नका.
एक आठवडाभर मैदान कॅन्सल.
कॅन्सलच करा आता, उद्याच तेवढं खेळा.
हा लागणी तेवढं केलं की परत निवांत जातो रे.
लागणी करायची त्या हत्ती गावात लावायचं आहे, टोकायचं आहे, असलं राहिले साईडला
हत्ती घास त्या बांधास लावायला सगळ्या.
तू या, तुम्ही येणार काय?
तर काय मीच आहे त्यात मग पुढं
तो कधी भुईमुग टाकणार आहे?
आणि ते पुढे कधी म्हणतोय मी पण नाही अजून
आम्ही पण टाकणार हा.
मी एकरभर लावणार.
भुईमुग रॉकी बाई, ह्याचं नाव रॉकी अजून.
हा
रॉकी बाई आता भुईमुग टोकणार आहे तिथं आपल्या रानात, कारण की एकरभर नाही सगळा कर झेपा झेपणार की तर नाही लय येत.
हो एकरभर बाद झाला वा. नाही झपाय नको ती बांगला इथून तीन तिकडे
येत नाही एक बांगले
हा
लय तर आलं तर तर नाशिक मारत
नाशिक मारून सगळं जाळून टाक.
त्याच्यावर तर नाशिक मिळते. हे मिळते त्याच्यावर लोक
नाही मिळत, सगळं विचारून बघितलं मी, नाही मिळत.
अरे त्याच्यावर आहे काय
नाही.
होय, चला की दादा
त्याला ऊस नको आहे, त्याला ऊस
अरे निघले.
बी कुठलं वापरणार?
चालत नाही.
बी कुठलं वापरणार?
फुल प्रगती म्हणतोय.
फुल प्रगती इकडं डबल प्रगती आहे.
आपला नाद
बे कुठनं बघून आलो माहिती आहे का परवा दिवशी आम्ही
गेलता काय भटवाडीत?
बसवले ना काय ते
सातारच्या पुढं कुठं आयला कुठं
बदल
चार्जर पास झाला.
कुठं गेलेलो रे? हा ह्याच्यात गेलेलो पुण्यात.
हा हा पुण्यात
पुण्यात पुण्यात बी बघून आलो. अरे तर असं
तू कुठे येणार माहिती आहे का? अहमदाबादवर येणार आहे, तिथं आले काशीगाव, तिथं जाऊन आणायचं, नाहीतर केडीएस आणणार आहे.
केळी काय म्हणते नाना कोण गोड आहे रॉकी क्वालिटी दिसते काय झालं की सर फक्त त्या त्या मिशनीला स्पीड नाही.
बघितलं कुठं कसं होतं नाही
स्लो मो स्लो मो दादा आता दिवसभर कुठं करत बसेल.
एक नंबर.
अगो यो कुठं गेला विक्की? तर रायबा शेठचा आज आहे दुसरा दिवस व्यायामचा आणि काल जिथपर्यंत चालवत नेला ना त्याच्यापेक्षा आता पुढे नेणार आहे. चला आणि ब्रह्माला व्यायाम द्यायचा आहे, परत माग आलो ह्यासनी जरा चालवून आणायचं आहे, भारतला द्यायचा आहे.
आहार चले अरे राईट
जाते मागात.
चल राय बा चल. हम्म
तर काल रायबाला झोपल्याला उजवी साईडनं, आज आहे डावी साईडनं. उजवीन जसा चालतोय तसा डावीन चालाय बघत नाही, जरा दमवतोय डावीला.
हा तुमची काय लागणार चालायला लागणार.
बरं हे नाही हा
हा अरे चल
चल.
चल.
तर आजचा आहे दुसरा दिवस. उद्या चालवायचा भैया, उद्या गॅप परवा गॅप द्यायचा, परत टायराला हाणायचा.
हम्म हम्म हम्म
ती देतो म्हटली, ती करायला टाकली तयार.
हा हा हा
फॅमिली आपली सबस्क्रायबर फॅमिली तुला फोटो दाखवतो की भारी का जे आपण म्हणत होतो का नाही तीच आहे नवीनच.
चालतंय. हा हा
ती म्हणजे नवीनच करून देतो नक्कीच म्हणते.
चालतंय. या या अरे भैया चल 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 अरे चल या या चल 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 वड राखे ए चल राखे चल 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 चल
चला बा या या या.
चल चल.
नेल्या फाटीचं अंतर किती आहे बाई?
आठशे नऊशे फूट आठशे फूट तर असं आठशे नऊशे.
हा आठशे नऊशे
हां चल
हजार अकराशे फुटा तिथंच फेरू द्यायचा आता रायबाला.
एवढा पल्ला आपल्या भागात नाही
काय आता जायचं बाहेर तेवढंच पंधरा लई सारखं कुठे द्यायचं तेव्हा
होय, पण लय लांब जायला
बरं हे नाही.
म्हणजे पेट्रोल आहे का सांग, पेट्रोल ते आत्ता पाडले लय मोठे का ते वाळल्यावर दिलं पाहिजे.
पेट्रोल कुठं आहे? हा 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 मग तिथं नाही वाळल्यावर जाऊ. खरं ते आता बास पाचशे सातशे फूट
हा.
नाहीतर ज्याच्यासाठी आपण सगळा हे केला आहे तो तर असा करायला लागले हो.
अरे बा चल अरे
माग ना असं त्याच्या आईला महिव्यागत झालं पाहिजे.
हो हो चल चल थांब जरा आधी बघू दे. चल
हो
चल अरे बा फोन म्हणलं लावलेला सर.
हो.
अरे चल
अरे बा उजवीपेक्षा आणि डावीला स्पीड जास्त आहे याला. डावीनं असं करतोय
चल
कसं काय रे, जास्त स्पीड आहे ती लय लय अशी आहे ती नदी ज्या खाली जास्त स्पीड आहे नाही त्या खांद्याला गंड होती.
ओके
कसं काय?
चल
चल चल दमतोयस मी.
चल अरे चिला
तर रायबा शेटर राके आणि ह्याचा पायरा कोणाबरोबर झालाय ब्रह्माचा?
अरे या या कुठला पण नाव काय ते गावात नाव दे
बस सबस्क्रायबरच आहेत ते का ओळखीच आहे तुझ्या?
नाव काय ओळखीच नाही ते त्यांनी असं कुठला नंबर घेतला का?
चोराड्यात ना का?
हो पंधरा तारीख
आणि ह्याचं काय करायचं भारतचं
बारा पण चलता ना.
ओपनच आहे ना का?
हो हो चले
लय रायबा. तर रायबा शेटला थांबवला इथं, रॉकेला थांबवला इथं आणि इथं आलो बा काळमाडी मंदिराजवळ. आणि आज शुक्रवार आहे. जय काळाई, कळाईचा उद उद कळाईच्या नावानं चांग बदे. इकडं तलाव आहे, बघू शकताय. आ भैया भैया गेलायस दुकानात. आता आपण आलो कुठं माहिती आहे का?
टेम्पो लावले जरा खाली.
काळामाळीच्या पुढं वायच कमी नेरले फाटी राहिले त्या नेरल्याच्या मैदानात जातो तिथं.
हो हो
तर हळूहळू हळूहळू सुट्टी नाही साहेबांनी. कसा फिकर झालाय बाबाचा विषय हा फिटनेचा. असंच राहायला पाहिजे ना भैया, फक्त आता शिरा दिसल्या पाहिजेत.
हम्म पळवाचा गटू
गट्टून जा मैदानात कवा पूर्ण तयारी करूनच पेरं बिरं टाकून.
नाही ना. हो
आता नाही पागला का इतकं बेकार वाटलं दावा डायरेक्ट चला नाही आलाय.
हो
अरे रायबा शेठ. तर आता शेटला घेऊन निघालो माग. वाईच कमी नेरले फाटी राहिले त्या.
हा
आता उद्या नेरले फाटी वा तिथनं माग. परत परवा दिवशी गॅप, परत हाणायचा फाट्याला, फाट्याला नाही तर टायराला सलग दोन दिवस
हा हो.
परत गॅप. पाहुणे टाकायचे काय भाई? हा लांबला पाहिजे.
ए, या.
वाट वाट बघू रॉकी सवय बसली तोंडात बसली रे.
अरे राधे काय नाव राखे.
मला त्या आयफोन मध्ये जरा व्हिडिओ करायचा थोडं गेलो का नाही स्लो मोड असं
अरे बा
गोंडावर करायला लागला हळूहळू. पळताना गोंडावर असतो बरोबर का याचा याचा नाही ब्रह्माचा
हम्म
वर केला आहे की ड्रायव्हर घेतो खाली लगेच.
बारा ते बोंडा वर
बाहेर ते करतोय वर. हा तिघ जण करतील.
सम्राट बी टाकलं बघा.
सम्राटला जरा ताकद वाढवू दे आणि निस्ताराय बा लागेल का डॉक्टर बोलवा हे करा हा नाही बाई. तर रायबा शेटला बांधला इथं कारण की इथलाच एक नंदी आहे. नाव काय रे इथं? अर्जुन. सात महिन्याचा आहे. ते मध्ये ते इथल्या इथं जरा चालू पहिल्यांदाच घोड्याबरोबर झोपलाय काय म्हणजे ट्रायल बघायचा घोड्याबरोबर. हे हे करे का आंघोळ गोंडा बाबा आंघोळ करे काय? होय. वरती काय केलं त्याने आता ते काय दोरी दोरी नाही आता बहुतेक. रायबा बघ की बाहेर बाहेर केवढा दिसतोय रायबा शेठ आणि तो पिस्तूल पलीकडचा राम आणि इकडे एक राम बांधलाय त्याने. रायबा शेठ मला थांबून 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 व्यायाम देतील म्हणणार.
अरे
तर मी पुढं गाडीहून आलो आणि रायबा शेठ आणि रॉकी यायला लागलेत बघा. दामला बिचारा कसं चालतोय रायबा शेठ. दमलंय नाहीतर स्टेप फास्ट असते त्या साहेबांच्या. आज लयच लांब निघाला रायबा.
इकडं जा, इकडं मागं.
गोंड्या गोंड्या भाऊचा दोन तीन दिवस झालं पसारा लावलेला नाही. आणि आता विषय असा झाला आहे, गोंड्या भाऊला इथंच राहायला सोय करायची आहे ह्या खोलीत. आणि इथं शेड वाढायचं असं आडवं, ह्या डांबापासून ह्या इथंपर्यंत शेड वाढायचं आडवं.
बाद द्या ठेवले.
म्हणजे ही चार पाच बैल इकडे बसतील आणि ही शेड ही शेड आहे, ही शेड इथंपर्यंत घ्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला दाखवतो, ही शेड इथंपर्यंत घ्यायचं आहे ह्या रोटरपर्यंत. म्हणजे आपली सगळी बैलं बाहेर येतील आणि बाहेर आपलं हवेशीर राहते ते. हे असा प्लॅन झाला आहे. म्हणून आता हे गोंड्या भावाचा पसारा लावून देतो आता सगळा. ही खोली धुवून बिन काढतो मस्तपैकी. भैयान गोंड्या भावाला आली ते आता माल बाहेर काढायला. काय पावसानं काय होतं, चिकचिक होते लय. म्हणून म्हटलं मिस्त्री आता बघितलं, दोन तीन मिस्त्री बघितलं, वेटिंगवर आहेत.
पाठी ठेव बघ.
भैया भैया लागलं तर नेट मारे तो शेड वीसपर्यंत, शेड वीसपर्यंत नेट मारे, पावसात पाणी आहे त्याचं.
हं? हो हो, मारायचं मारायचं.
इकडं इकडं मारे, ही पॅक करे एवढं
हे कागद नेणार आहे का घरात?
कागद मारे की ह्यो ह्यो कागद इथं मारे ह्यो, म्हणजे इकडं ओल येणार ना जास्त.
ठेव. हं. शी जाऊन त्या ह्याच्यात तिकडं टाकू. हो, काय काय सात आहे ना ती
नाही काय हा सातवा आहे.
इथंच ठेव मग. ते गावची पाय.
हा हॅलो, हा अरे नवीन नंबर आहे माझा तर, म्हणजे ह्याचा चालतंय.
हा, पाठीला बऱ्याच दुसऱ्या तिथ्यात. फरक म्हणजे असून नाही, काम चालू करायचं केल्यावर जेसीबी.
आई गे वाजला का खाना. तर सगळी साफसफाई चालल्या करायची. सगळी साफसफाई झाल्यानंतर तुमच्याबरोबर शेअर करतो. गोंड्या भाव इथं असणार. पहिलं होतंच माहितं आपल्याला, अजून एक गडी होतं कामाला, ते इथंच होतं राहायला. जवळजवळ सात आठ वर्ष होतं ना बाई, सात आठ वर्ष असेल. ते फॅमिली होती खरं सगळी. इथं टी व्ही होता, इकडं चूल होती, इथं फ्रीज होता, इथं कॉट होती, म्हणजे सगळं व्यवस्थित. तो दरवाजा तेवढा बदलायला लागेल आपल्याला.
काय झालं?
कुजलाय खालून, खालनं कुजलाय.
आपल्याला काय काय थोडं उघडणार आहे तुमच्या.
चला घेतो उरकून बराबर. तर खोलीची झाल्या साफसफाई आणि लागलंच म्हटलं नेट मारावं, याचं नेट मारून घेतले कारण की पावसाचं पाणी आत येते.
मोठ्या आता साहित्य फक्त जरा जरा ते आत ठेव. ते व्हायलाच वैरण टाक नाही बाई, साहित्य ठेव, भिजाय भिजायला पण नाही तिथं.
आणि मस्तपैकी झाले सगळं. आता इथं मारायचं चाललं नेट. म्हटलं आपण इथं शेड मारसपर्यंत इथं मारणार आहे शेड, तिथनं इकडं असं. तोपर्यंत म्हणलं इथं आपलं नेट असावं. आणि नेट जास्तीच वापरली कशी किती स्टेज चालेल,
पंच्याहत्तर टक्के.
पंच्याहत्तर टक्केच आहे, त्यामुळं पाणी काय येत नाही पावसाच्या ह्याच्यात. पारव बाग किती आलीत.
चिक्या चिक्या माझ्याबरोबर उपाशी राहतोय सारखा. आणि नेट बांधायला आल्यापासून बारा डिरकायला लागलाय. त्याला नेट बघितलं की उदाळतो तो.